विधानभवनात एकीकडे मंत्री नितेश राणे ठाकरेंच्या शिवसेनेवरती जोरदार टीका करतात, तर दुसरीकडे samna या ठाकरे गटाच्या मुखपत्रामध्ये नितेश राणे यांची जाहिरात थेट फ्रंट पेजवरती झळकताना दिसली. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. राजकीय वैर आरोप प्रत्यारोपांच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारे विरोधी विचारसरणी असलेल्या नेत्याच्या जाहिरातीतील ठाकरेंच्या मुखपत्रात मानाचे स्थान दिलं जाणं हे अनेकांना धक्कादायक वाटतंय.
ही ॲड ज्यावेळी व्हॉट्सअपवर मला बघायला मिळाली तर प्रचंड आश्चर्याचा धक्का बसला, कारण नितेश राणे साहेबांच्या खात्याची ॲडव्हर्टाईज, त्याच्यावर आमच्या eknath shinde साहेबांचा फोटो ही सामनाला चालायला लागली, हे चांगल्याचं लक्षण आहे. त्याच्यामुळं सकाळी जे काय बोलतात ते या सगळ्याशी सहमत आहेत की नाही मला माहीत नाही, परंतु एक सिद्ध होतं की सामनातनं आमच्यावर प्रचंड टीका करायची आणि samna चालण्यासाठीची ॲडव्हर्टाईज ही आमच्याच शासनाकडनं घ्यायची, हा जो काय म्हणजे एक उद्योग आहे हा खरोखरच अभ्यास करण्यासारखा आहे.
सरकारी जाहिरात आहे, मंत्री येतात आणि जातात. मेरीटाईम बोर्डाची जाहिरात म्हणताय ना, मेरीटाईम बोर्ड काय नारायण तातू राणे यांच्या नावावर नाही आहे ना. मेरीटाईम बोर्ड सरकारचं आहे, ते नारायण तातू राणे यांचं नाही आहे. मी बरोबर म्हणतोय ना, सरकारची जाहिरात आहे ती. आमचं भांडण भ्रष्ट राज्यकर्त्यांशी, गद्दारांशी, सरकारशी आम्ही निपटून घेऊ.
तर एकीकडे अधिवेशनात राणे विरुद्ध ठाकरेंमध्ये राजकीय samna रंगताना आपण पाहतोय, तर दुसरीकडे जाहिरातीसाठी ठाकरेंच्या सामनामध्ये राणेंना मात्र रेड कार्पेट टाकण्यात आलेला आहे. ठाकरेंच्या सामनात राणेंची जाहिरात ही फ्रंट पेजवरती असल्याची पाहायला मिळते.